मंडळी नमस्कार. पहिला एपिसोड पार पडलेला आहे आणि पहिल्या एपिसोडवरच कळालेलं आहे की जरी टॉप फाईव्ह संग्राम भाऊनी बिग बॉसच्या म्हणण्यावर निवडले असले तरी ते आता सूरजच्या बाजूने, डी पी दादाच्या बाजूनेच गेम खेळणार आहेत, हे कळून चुकलेलं आहे पहिल्याच दिवशी. पहिल्याच वेळेस ते अरबाजला म्हणाले ना की बाबा तू वीक लोकांना जे आहे ते आत्तापर्यंत हे केलेलं आहेस, पण पण आता तुझं बरोबर होणार. झालं काय की पहिल्यांदा जेव्हा अरबाजला आणि पॅडीदादाला बोलवण्यात आलं की बाबा यांना तुम्हाला पूलमध्ये ढकलायचं आहे, आणि अरबाजला जेव्हा ढकलत होते संग्राम भाऊ तेव्हाच निखी म्हणाले की समज में आ गया गेम क्या है. अरे गेम तुमच्यासाठीच बोलवलं आहे त्याला, त्यांनी पुन्हा ते म्हणूनही दाखवलं. आणि ज्यावेळेस निक्कीला ढकलत होते संग्राम भाऊ त्यावेळेस अरबाज किती मध्ये मदत करत होता. म्हणजे भाऊच्या धक्क्यामध्ये जे रितेश भाऊ म्हणले होते की हा डोरमॅट होतो आणि स्वतः पायाखाली येतो, अगदी सगळं तसंच दिसलेलं आहे. आणि निक्कीला ज्यावेळेस भाऊंनी ढकलून दिलं आणि त्यावेळेस निक्कीवर यायला म्हणतंय की बाबा मी तुझं तिकीट फाडलं आहे, तू माझ्या आधी शोच्या बाहेर जाणार. अरे भाई, त्याला महाराष्ट्राचा सपोर्ट आहे, सूरजला, डी पी दादाला आणि आता संग्राम भाऊला. महाराष्ट्र जेव्हा ठरवेल तेव्हाच ते बाहेर काढतील आणि जर शोने त्यांना बाहेर काढलं तर महाराष्ट्रही तो शो बघायचा बंद करेल. हे एवढं प्रेम सध्या लोकांचं त्यांच्यावरती जुडलेलं आहे. निक्कीवर लोकांचं प्रेम कशामुळे कमी झालं की तिचं ॲरोगंट बोलणं. ती पहिल्यांदाच काय म्हणते की की जसं एक अभिनेत्रीने कमेंट केली होती मागे की हिच्या बापाचा शो असल्यासारखा बोलते. खरंच बापाचा शो असल्यासारखाच बोलली ती रात्री किंवा तुझं तिकीट फाडलंय मी, तू बाहेर जाणार. अरे काय बाहेर जाणार आणि काय? ती म्हणते कोणी पण ऐऱ्या गैऱ्या येतात. अरे भाई, ऐऱ्या गैऱ्या तर तुम्ही दोघं आहात. वोटिंग लिस्ट जर मागची बघितलं तर तुम्हा दोघांना एवढे पण वोट्स नाही आहेत की तुम्ही दोघंही शोमध्ये थांबू शकाल. तुमच्यापेक्षा घनश्यामला जास्त वोट होते. दुसरं काय, भाऊच्या धक्क्यामध्ये आपण पाहिलं तर एक कमेंटसुद्धा त्यांच्या सोबत नव्हती. आणि तीच निक्की संग्राम भाऊला म्हणते आंडू पांडू. अरे तो कोण आहे? तो युनिव्हर्सल खेळलेला गडी आहे, जागतिक लेवलला खेळलेला गडी आहे, आणि ह्याचे पाच मिलियन कुठे घेऊन बसता. बाकी आजच्या एपिसोडमध्ये मजा तर आली आहे.